ते आता जरा
समोर ह्याला पकडा, एका हाताने त्याला पकडा, एका हाताने.
चला. असं असं.
काय प्रेम आहे बघा वडवणीकरांचं प्रेम.
काय तुमच्यासारखी माणसं म्हणजे.
आज आपल्या सर्वांचे म्हणजे मार्गदर्शक म्हणता येतील असे संजय आण्णा जिरंगे साहेब यांचं सेवानिवृत्ती कालच झालेली आहे. आम्ही सर्व मुंबईला होतो, त्यामुळं आम्हाला खरं तर तो कार्यक्रम अटेंड करायची इच्छा असताना येता आलं नाही. परंतु अण्णा आमच्या कायम स्मरणात व हृदयात राहतील, कारण की 29 वर्ष जनसामान्यांची महसूल विभागात राहून अण्णांची सेवा केली, ती अतिशय मनापासून व कुठलीही अपेक्षा न ठेवता अतिशय चांगल्या प्रकारे सेवा केली. एक चांगला अधिकारी म्हणून, एक चांगला मार्गदर्शक म्हणून अण्णांचे कायम आमचे मार्गदर्शक समजतो. भविष्यात अण्णांचं वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन लाभेल. अण्णांच्या उज्ज्वल भविष्यासाठी व उर्वरित दीर्घायुष्यासाठी उदंड निरोगी आयुष्य लाभो हीच सदिच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
नमस्कार, नमस्कार.
कारकुनापासून ते तहसीलदार या अत्यंत महत्त्वाच्या पदापर्यंत साहेबांनी सेवा केली आणि या सेवेतून जनसामान्याचे प्रश्न सोडवले, सर्वांचं मन जिंकलं आणि गोरगरिबांचा आशीर्वाद त्यांनी घेतला. नक्कीच हा आशीर्वाद तहसीलदार पदावरून सेवानिवृत्त होताना त्यांच्या भावी आयुष्यासाठी, त्यांच्या परिवारासाठी, त्यांच्या सर्व कुटुंबासाठी आणि भावी पिढीसाठी हा आशीर्वाद त्यांच्या कामाला येईल आणि त्यांना जीवनभर आनंद देत राहील. वेळोवेळी त्यांचं सहकार्य पुढच्या काळातही आम्हाला गरजेचं आहे आणि ते सहकार्य त्यांचं मिळत राहील. इथून पुढच्या काळात त्यांच्या हातून समाजसेवा घडत राहावी आणि जे काही लोकांचे प्रश्न आहेत ते असेच सुटत राहावे अशा पद्धतीच्या शुभेच्छा त्यांना या ठिकाणी देतो. जय हिंद.
जय. आपल्या मनापासून शुभेच्छा स्वीकार करतो. आणि वडवणीकरांचं प्रेम रात्रीचं किती हे आहे हे आज मी अनुभवलं काय. आणि प्रेम वडवणीकरांनी माझ्यावर, माझ्या कुटुंबावर असंच प्रेम करावं, असंच सहकार्य आमच्या नजरी पडावं, एवढं बोलतो मी.
धन्यवाद.
अरे वय साहेब, पाय नको बा, पाय नको. नाही देवा, देवा नको, देवा नको, देवा नको.
धन्यवाद.